नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय हरी. बिहारमधील महाबोधी विहारासाठी चालू असलेल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा. महाबोधी बौद्ध विहार हे खरं तर बौद्धांचीच धरोहर आहे, त्यांचंच एक प्रार्थना स्थळ आहे, त्यांचंच एक सर्वाधिक मोठं आणि सर्वाधिक प्राचीन धर्मस्थळ आहे आणि तेही बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात नसावं अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या बुद्धाचा जन्म भारतात झाला, ज्या बुद्धाच्या विचारधारेनं एकवीस देश प्रभावित झाले, बुद्धाच्या विचारधारेवर एकवीस देश मार्गक्रमण करायला लागले, तो बुद्ध मात्रच त्याच्या स्वतःच्या भूमीत परागंदा झालेला आहे. त्याच्यावर ब्राह्मणवाद्यांचा, ब्राह्मणांचा कब्जा झालेला आहे. जिथे बुद्धाला बोधी प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झालं, ते महाबोधी विहार अत्यंत पुरातन प्राचीन आहे. ते खऱ्या अर्थाने बुद्धांची, तथागताची आठवण आहे आणि बुद्धांची विरासत आहे. कोणत्याही धर्माच्या प्रार्थना स्थळावर त्याच धर्माच्या प्रमुखांचा कब्जा असतो किंवा तिथे त्यांचं वर्चस्व असतं. म्हणजे ख्रिश्चनांच्या धर्म स्थळावर ख्रिश्चनच असतील, शिखांच्या धर्मस्थळाचे प्रमुख शिखच असतात, मुस्लिमांच्या धर्मस्थळाचे प्रमुख मुस्लिमच आहेत, मग बौद्धांच्या धर्मस्थळाचे प्रमुख ब्राह्मण कसे काय? आणि म्हणून महाबोधी बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. तिथे सगळेच्या सगळे संपूर्ण अधिकार बौद्ध भिक्षू पंडितांना, अर्थात बौद्धांच्या अनुयायांना, बुद्धांच्या विचारधारेच्या लोकांना देण्यात यावेत. तिथे कोणत्याही ब्राह्मणांचा, ब्राह्मणवाद्यांचा कब्जा असू नये म्हणून महाबोधी विहारासाठी चालू असलेल्या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.